नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या एका अत्यंत गूढ पण खूप प्रभावशाली संतांबद्दल बोलणार आहोत, श्री गजानन महाराज.
हो, शेगावचे सिद्धयोगी म्हणून त्यांना ओळखलं जातं.
बरोबर. आपल्याकडे त्यांच्या आयुष्यावर, त्यांच्या कार्यावर आधारित काही संदर्भ आहेत, म्हणजे काही पुस्तकं, काही नोंदी आहेत.
हो, आणि हे हे संदर्भ आहेत ना, ते आपल्याला एका अशा व्यक्तिमत्वाची ओळख करून देतात ज्यांचं आयुष्य म्हणजे खरं तर एक रहस्यच होतं, पण त्यांचा प्रभाव आजही आपल्याला दिसतो.
सिद्धयोगी हा शब्द वापरला जातो त्यांच्यासाठी, म्हणजे नक्की काय?
सिद्धयोगी म्हणजे साधारणपणे ज्यांनी योग मार्गाने काही विशेष सिद्धी मिळवल्या आहेत, आत्म्यावर पूर्ण नियंत्रण मिळवलेलं आहे, असे योगी.
अच्छा, तर मग ह्या माहितीच्या आधारावर आपण महाराजांचं हे रहस्यमय जीवन, त्यांचे जे चमत्कार सांगितले जातात ते, आणि त्यांची शिकवण जी आजही अनेकांना उपयोगी पडते, हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
अगदी.
सुरुवातच बघा ना किती थक्क करणारी आहे. त्यांची जन्मतारीख आपल्याला माहीत नाही.
नाही, किंवा त्यांचं मूळ गाव कोणतं हेही अज्ञात आहे.
काहीच पत्ता नाही. ते एकदम 23 फेब्रुवारी 878ला शेगावमध्ये प्रकट झाले असं म्हणतात.
हो, आणि हे जे गूढ आहे ना त्यांच्या उत्पत्तीबद्दलचं, ते केवळ म्हणजे माहिती नाहीये म्हणून नाहीये. मला वाटतं यामुळे त्यांचं जे संतत्व आहे ते अजून गहन होतं.
म्हणजे त्यांची ओळख त्यांच्या भौतिक अस्तित्वाच्या पलीकडची होती असं म्हणायचंय का?
अगदी. त्यांचं लक्ष जन्मावर किंवा गावावर नव्हतं, तर त्यांच्या कार्यावर आणि आध्यात्मिक उपस्थितीवर होतं.
आणि त्यांचं वागणं बोलणं तेही खूप साधं होतं असं म्हणतात.
हो, एकदम. म्हणजे मोजकंच बोलायचे, जास्त करून स्वतःमध्येच रमलेले असायचे.
कपडे अगदी साधे, फाटके वगैरे, जे मिळेल ते अन्न खायचे.
कसली आसक्ती नाही, अपेक्षा नाही.
ही जी वृत्ती आहे त्यालाच विरक्ती म्हणतात, बरोबर?
हो, विरक्ती म्हणजे सांसारिक गोष्टींपासून अलिप्तता. आणि ही निर्लोभी वृत्ती त्यांच्या शिकवणीचा महत्त्वाचा भाग होती. त्यांचा भर बाह्य गोष्टींपेक्षा आतल्या साधनेवर जास्त होता.
आणि मला वाटतं हे जे अलिप्त राहणं आहे तेच त्यांच्या आध्यात्मिक शक्तीचं मूळ असावं.
असू शकतं.
पण गंमत म्हणजे ह्या अलिप्त स्वभावाबरोबरच त्यांच्या आयुष्यात अनेक अचाट घटना घडल्याचं सांगितलं जातं, ज्यांना आपण चमत्कार म्हणतो.
हो, अनेक कथा आहेत. पाण्याने दिवे पेटवले म्हणे.
हो, किंवा कोरड्या विहिरीला पाणी आणलं, भक्तांच्या मनातलं ओळखायचे असंही म्हणतात.
हो, एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी दिसल्याचेही अनुभव सांगतात लोक.
खरंय. हे जे चमत्कार आहेत हे केवळ म्हणजे अमानवी शक्तीचं प्रदर्शन होतं की यामागे काही वेगळा अर्थ आहे?
मला वाटतं हे केवळ अद्भुत घटना म्हणून बघण्यापेक्षा त्या त्या भक्तांसाठी श्रद्धेला बळ देणारे अनुभव होते.
अनेकदा कठीण प्रसंगात त्यांना आशेचा किरण दाखवणारे ठरले.
अच्छा, म्हणजे त्यातून त्यांची करुणा आणि सामर्थ्य दोन्ही दिसायचं.
अगदी, आणि त्यामुळेच लोक त्यांच्याकडे खेचले जायचे.
आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे महाराजांनी असं समोर बसून उपदेश वगैरे फार कमी दिला.
नाही, तसं नाहीये. त्यांचं संपूर्ण जीवनच एक संदेश होता.
बरोबर, म्हणजे न बोलता दिलेला उपदेश.
हो, त्यांचं जगणं बघूनच लोक शिकायचे. सत्य, भक्ती, संयम.
दुसऱ्यांना मदत करणं, परोपकार आणि हो, अन्नदान, त्याचा उल्लेख खूप येतो.
हो, अन्नदानावर त्यांचा विशेष भर होता. अन्न हे पूर्ण ब्रह्म ही संकल्पना त्यांनी खूप महत्वाची मानली.
आणि ही शिकवण आजही तितकीच महत्वाची आहे, नाही का? नम्रता, सेवाभाव.
आणि प्रत्येक जीवात ईश्वराचा अंश पाहणं ही मूल्ये त्यांनी प्रत्यक्ष जगून दाखवली.
शेगावमध्ये जे संस्थान आहे तिथे आजही अन्नदानाचा उपक्रम मोठ्या प्रमाणावर चालतो.
हो, त्यांचं कार्यक्षेत्र मुख्यत्वे शेगावच राहिलं. तिथेच त्यांनी 8 सप्टेंबर 1910 रोजी देह ठेवला, म्हणजे समाधी घेतली.
आणि मग तिथे गजानन महाराज संस्थान उभं राहिलं. आज ते खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे.
नुसतं तीर्थक्षेत्र नाही, तर मोठं सामाजिक कार्य करणारं केंद्रही बनलं आहे.
अगदी. आणि महाराजांबद्दलची अधिकृत माहिती देणारा तो ग्रंथ.
श्री गजानन विजय, दासगणू महाराजांनी रचलेला.
हो, त्यात 21 अध्याय आहेत.
तो ग्रंथ भक्तांसाठी खूप महत्वाचा आहे, मार्गदर्शक आहे. त्यात महाराजांचं चरित्र, त्यांच्या लीला, त्यांची शिकवण सगळं अनुभवायला मिळतं.
आणि तो मंत्रघोष, गणगण गणात बोते.
हो, तो महाराज नेहमी म्हणायचे. त्याचा अर्थ काय लावला जातो साधारणपणे?
त्याचे अनेक अर्थ सांगितले जातात, पण स्थूल मानाने असं म्हणतात की सर्व जीवांमध्ये परमात्म्याचा अंश आहे किंवा सर्व गण म्हणजे जीव हे परमात्म्यातच सामावलेले आहेत.
अच्छा, म्हणजे सर्वसमावेशक दृष्टिकोन, प्रत्येकात देवत्व पाहण्याचा संदेश.
बरोबर. तर ह्या सगळ्या चर्चेवरून आपण काय म्हणू शकतो? श्री गजानन महाराज म्हणजे भक्ती, गूढ शक्ती आणि आंतरिक शांती यांचं एक विलक्षण मिश्रण होतं.
हो, आणि त्यांचं आयुष्य आजही निस्वार्थीपणा आणि साधनेचा एक आदर्श म्हणून आपल्यासमोर आहे.
जरी त्यांनी शरीर सोडलं असलं तरी त्यांची शिकवण, त्यांच्या कथा आणि त्यांचं अस्तित्व आजही जिवंत आहे.
निश्चितच. श्री गजानन विजय ग्रंथातून आणि शेगाव संस्थांच्या कार्यातून ते जिवंत आहे. लाखो लोक आजही त्यातून प्रेरणा घेतात.
खरंय.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. काही संदर्भ असे सांगतात की महाराज आजही काही निवडक भक्तांना स्वप्नातून किंवा वेगळ्या अनुभवातून मार्गदर्शन करतात म्हणे.
हो.
आता देहरूपात नसतानाही फक्त श्रद्धेच्या पातळीवर अनुभवाला येणारं हे असं वैयक्तिक मार्गदर्शन हे नेमकं काय दर्शवत असेल, यावर खरंच विचार करण्यासारखं आहे.